नमस्ते. Audio World आज सादर करत आहे तिची गोष्ट. ताई, जरा थांबता का? सातवीच्या स्कॉलरशिपची शेवटची बॅच संपवून घरात चाललेली मी या अनोळखी पण लागवी आवाजानं थांबले. मागे वळून पाहिलं. फार तर पस्तीस ते चाळीस वयाची एक महिला बारा तेरा वर्षाच्या दोन मुलींच्या मध्ये उभी असलेली. अगदीच बुटकी नाही, पण बुटकेपणाकडेच झुकणारी. वर्ण गोरा आणि सावळ्याच्या मधला. काळ्या भोर केसांच्या पोनीमधून कुरळ्या केसांच्या चुकार बटा कपाळावर रुळत असलेल्या त्या बटांच्या मधोमध मध्यम आकाराची लाल टिकली. भांगेत माफकसा सिंदूर. हिऱ्याच्या वाट्यांचं छातीवर रुळणारं लांब पण नाजूकसं मंगळसूत्र आणि त्याला मॅचिंग नाजूकसे हिऱ्याचेच टॉप्स. स्टार्च आणि कडक इस्त्रीची लाल बुट्ट्यांची ऑफ व्हाईट कलकत्ता कॉटनची साडी चापून चोपून नेसलेली. वयाला शोभत नसली तरी उच्च अभिरुची दर्शवणारी. गोल चेहरा, चेहऱ्यावरचा गोडवा न लपणारा. मोठे डोळे, बोलके आणि का कुणास ठाऊक पण हुशारी दाखवणारे. नाकातली नाजूकशी चमकी, एकूण व्यक्तिमत्व पाहताक्षणी आवडणारं, आकर्षक, स्मार्ट, पेहरावातून डोकावणारी आर्थिक सुबत्ता. ताई, मी शोभना, मिसेस शोभना पाटकर. या माझ्या जुळ्या लेकी राही आणि माही. सातवीत आहेत. तुमच्याकडे स्कॉलरशिपच्या क्लासला पाठवायचं आहे ताई. अहो पण क्लास सुरू होऊन दोन महिने झाले, खूप शिकून झालंय, असं मध्येच त्यांना नाही समजणार. मी वैतागलेलीच. पालकांचा हा नेहमीचाच अनुभव. एक तर उशिरा येणारी जाग, नाहीतर फीचे पैसे वाचवण्यासाठी मुद्दाम उशिरानेच क्लासला घालणं. ताई, माझी खरंच अडचण होती म्हणून माहीत असूनही क्लासला घालता आलं नाही. पण ताई, तुम्ही प्लीज नाही म्हणू नका. लेकरांचं नुकसान होईल. दोघीही खरंच हुशार आहेत, मेहनती आहेत. तुम्ही सांगाल तेवढा आणि तसा अभ्यास करतील. पाहिजे तर क्लासनंतर थोडा वेळ जास्त थांबून घ्या, पण पोरींना नाही म्हणू नका. हेही पालकांचं नेहमीचंच. पण तिच्या तिच्या त्या आजीजीपुढे मला काही बोलताच येईना. ठीक आहे, पाठवा उद्यापासून. ताई thank you, असं म्हणत तिने चक्क हात जोडत माझा हात हातात घेतला. दुसऱ्या दिवशी राही आणि माही अगदी वेळेवर हजर झाल्या. जुळ्या पण वेगळ्या दिसणाऱ्या, आईसारख्याच गोड, शांत, स्मार्ट आणि मुख्य म्हणजे डोळ्यातलं हुशारीचं तेच तेज.
तरीही चेहऱ्यावरचे निष्पाप भाव सुदृढ कुटुंबाचा सांगावा देणारे. छान तेल लावून पोनीत बांधलेले व्यवस्थित केस, इस्त्रीचे अंगभर कपडे, कधी उशिरा येणं नाही, घरचा अभ्यास वेळच्या वेळी केलेला, मोत्यासारखं सुंदर हस्ताक्षर, जास्त बोलणं नाही, दिलेल्या उत्तरातून बुद्धीची चुणूक सहज जाणवणारी, बोलण्या वागण्यातील नम्रता संस्कार दाखवणारी. प्रत्येक चाचणीला दोघींनाही उत्तम गुण. त्यांच्या आईचं मनोमन कौतुक वाटायचं. रोज या मुलींना गाडीतून सोडायला आणि आणायला येणारी त्यांची आई दर पंधरा दिवसांनी क्लास सुटल्यावर मला भेटायची. मुलींच्या प्रगतीची चौकशी करायची. मुलींनी कुठली पुस्तकं वाचावीत, कुठले छंद जोपासावेत, कुठल्या स्पर्धांमध्ये भाग घ्यावा, कुठल्या स्पर्धा परीक्षा द्याव्या याविषयी माझं मार्गदर्शन घ्यायची. मुलींच्या बाबतीतली तिची तळमळ चार चौघींपेक्षा जास्तच. प्रत्येक वेळी येताना कधी शेतातली फळं, भाज्या, तर कधी घरच्या गाईच्या दुधापासून घरी कढवलेलं लोणकडं तूप. राही आणि माहीच्या आई, कशाला आणता दरवेळी इतकं, असं मी एकदा म्हटलं आणि तिचे डोळे भरले. ताई, मला तुम्ही थोरल्या बहिणीसारख्या वाटता. असं बोलून मला परकं करू नका. तुम्ही माझ्या पिल्लांसाठी इतकं करता, मग मी थोडंसं केलं तर कुठं बिघडलं? ताई, अजून एक रिक्वेस्ट होती. मला ए शोभनाच म्हणा. अन खरंच त्या दिवसापासून ती जणू माझी धाकटी बहीणच झाली. शोभना, तू इतकी हुशार आहेस, घरी बसून हुशारी का वाया घालवतेस ग? काहीतरी नोकरी व्यवसाय का करत नाहीस? आपण महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. ताई, घरचं भरपूर आहे. माही आणि राहीचे बाबा खूप चांगले आहेत. त्यांना मी बाहेर काम केलेलं नाही आवडणार. आणि मलाही फक्त या दोघींना छान वाढवायचं आहे, त्यांना खूप मोठं करायचं आहे, चांगलं माणूस बनवायचं आहे त्यांना. हे बोलताना तिचे डोळे भरलेले वाटले. दिवस अक्षरशः पळत होते. परीक्षा झाल्या, निकालही लागले. क्लासमधील बऱ्याच जणांना स्कॉलरशिप मिळाली. राही, माही तर जिल्ह्यात चौथ्या आणि पाचव्या आल्या. संध्याकाळी अपेक्षेनुसार शोभनाचा फोन आला. ताई, निकाल पाहिला, दोघींनाही स्कॉलरशिप मिळाले. आहात ना घरी? येऊ का लगेच? पेढे द्यायला यायचंय. तिच्या बोलण्यातून आनंद वाहत होता. मी तिचीच वाट पाहत दारात उभी होते. दारात परदेशी बनावटीची मोठी गाडी थांबली. गाडीतून शोभना, राही, माही आणि एक साधारण पासष्टीचे एक वृद्ध गृहस्थ उतरले. बहुधा शोभनाचे वडील असावेत किंवा तिचे सासरे.
तुमच्याबद्दल शोभनाकडून खूप ऐकलंय म्हणून मुद्दाम आज शोभनाबरोबर आलो. काका खुर्चीत बसत बोलले. पेढे, चहापान, आनंद सोहळा मनापासून पार पडला. आमच्या चार पिढ्यात एवढं यश कोणी मिळवलंच नव्हतं. पोरींची हुशारी, तुमचं मार्गदर्शन आणि शोभाचे प्रयत्न यामुळे हे सर्व घडलं. तुम्हाला खूप खूप धन्यवाद. काकांच्या या बोलण्याने मला लाजल्यासारखं झालं. ताई, तुम्हाला वेळ असेल तर ही मंडळी जाऊन येईपर्यंत मी इथे थांबू का? शोभा बोलली. अगं विचारायचं काय, थांब ना. मंडळी गाडीत बसून निघून गेली. ताई, हे तुमच्यासाठी आणलंय, प्रेमाने आणलंय, नाही म्हणू नका. तिने एक बॉक्स माझ्या हातात ठेवला. मला मिठी मारली आणि तिचे डोळे वाहू लागले. शोभना, अगं काय झालं? मी तिला हलवत विचारलं. ताई, हे आनंदाचे अश्रू आहेत. आजचा दिवस तुमच्यामुळे दिसला. मला आज तुम्हाला खूप काही सांगायचं आहे, मन मोकळं करायचं आहे. चालेल? अगं बोल ना, बिनधास्त बोल. घरात आपण दोघीच आहोत. घरचे सगळे गावाला गेलेले आहेत. ताई, आता आमच्याबरोबर आलेले गृहस्थ कोण होते ते तुम्हाला माहीत आहे? ते ते माझे यजमान, राही आणि माहीचे वडील. काय? मी दचकलेच. अगं पण ते केवढे? हो, ते माझ्याहून सत्तावीस वर्षांनी मोठे आहेत. माझ्या वडिलांच्याच वयाचे आहेत. पण मग? तेच तर तुम्हाला सांगायचं आहे. मी कर्नाटकातली. आमचं छोटंसं खेडं. आई, वडील, दोन बहिणी आणि एक भाऊ असं आमचं कुटुंब होतं. वडील अशिक्षित. तीन एकर शेती होती, कोरडवाहू. कधीतरी पाऊस पडायचा आणि पोटापुरतं कसंबसं उगवायचं. अठरा विश्व दारिद्र्यच नशिबात होतं आमच्या. पंचवीस एक वर्षापूर्वीची गोष्ट. मी तेव्हा सातवीत होते. नुकतीच शहाणी झाले होते. हुशार होते. वर्गात नेहमी पहिली यायचे. मला खूप मोठं डॉक्टर व्हायचं होतं, बाळांचं. सगळ्या शिक्षकांची मी लाडकी होते. मला बाईंनी स्कॉलरशिपला बसवलं. परीक्षा दोन महिन्यावर आली होती आणि आम्हा दोन बहिणींच्या पाठच्या एकुलता एक भावाला मोठा ॲक्सिडेंट झाला. कुठल्या तरी वाहनानं त्याला उडवलं. त्याला हॉस्पिटलात ॲडमिट केलं. पैसे भरायला सांगितले गेले. बापाकडे जेवढे पैसे होते तेवढे त्याने भरले. दोन दिवसांनी पुन्हा पैशाची मागणी झाली. वडिलांकडे चिंचोके पण नव्हते.
मागल्या वर्षी थोरल्या बहिणीचं लग्न झालेलं. त्यासाठी आईचं डोरलं विकलं आणि जमिनीवर कर्ज काढलं होतं. पैसे आणायचे तरी कुठून? आई आणि अण्णा म्हणजे माझे वडील रात्रभर मला पोटाशी धरून रडत होते. कधीतरी रात्री आईच्या कुशीतच झोप लागली. पहाटे पहाटे आईने उठवलं, मला आंघोळ घातली, माझ्या आवडीचा गोड शिरा मला भरवला. एका पिशवीत माझे कपडे भरले आणि घरी आलेल्या गावातल्या गोविंदाप्पाकडं मला सोपवलं. शोभे, तुला डॉक्टर व्हायचं आहे ना? हा गोविंदाप्पा तुला शहरात नेऊन मोठ्या शाळेत घालणार आहे. गोविंदाप्पानं पैशाचं बंडल अण्णांच्या हातात दिलं आणि मला हाताला धरून घराबाहेर पडला. मी मागे वळून पाहिलं तर आई आणि अण्णा कपाळावर हात धरून रडत बसले होते. गोविंदाप्पानं मला मुंबईत नेलं आणि एका कोठीवालीला विकलं. पुढे काय झालं ते ताई तुम्हाला कळलंच असेल. ती श्रीमंतासाठीची कोठी होती. मनावर दगड ठेवून रोज मरत, नशिबाला शिव्या देत आठ वर्ष धंदा केला. चार पैसे गाठीला साठले. मराठी बोलायला लागले. एके दिवशी एक माणूस गिराईक म्हणून माझ्याकडे आला. पन्नाशीचा असेल. पांढरे शुभ्र कपडे, गळ्यात जाडजूड सोन्याची चेन, बोटात अंगठ्या, चेहरा मात्र ओढलेला. काहीतरी मोठं दुःख होतं. माझं शरीर नको असलेला तो पहिला पुरुष होता. त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि तो कोसळला. वडगावचा तो माणूस त्या दिवशी कामासाठी मुंबईत आला होता. मन शांत करायला कोठीकडे वळला होता. वीस वर्ष अंथरुणात असलेली त्याची बायको महिन्यापूर्वीच वारली होती. पोटाला मूलबाळ नव्हतं. एक भाऊ आणि त्याची फॅमिली होती. दीडशे एकर शेती, कारखाने होते. पैसा भरून वाहत होता. पण आपलं म्हणणारं त्याला कुणीच नव्हतं. तो त्यानंतर दर महिन्यांनी कोठीवर माझ्याकडे यायचा. आमच्यातलं वयाचं अंतर कसं सरलं आणि आमची मनं कशी गुंतली ते कळलंच नाही. त्याने कोठीवालीला मोठी रक्कम दिली आणि मला तिथून बाहेर काढलं. आम्ही देवळात जाऊन लग्न केलं. पुढं कुठं जायचं ते कळेना. एका वेश्येला घरी नेणं त्याला शक्य नव्हतं. शेवटी वडगावजवळच्या आपल्या या शहरात त्यांनी मला आणलं. चांगल्या वस्तीत भाड्यानं घर घेऊन मला तिथेच ठेवलं. हेच माझे यजमान, मगाशी आलेले देव माणूस आहेत. नंतर इथंच त्यांनी माझ्यासाठी एक एक टुमदार घर बांधलं. त्या आमच्या घरट्यात आमची ही जुळी पिल्लं जन्मली, वाढली. यांनी काही काही म्हणजे काहीच कमी पडू दिलं नाही. घरदार, पैसा, कपडे, दागिने कशा कशाला म्हणून कमी नाही. दर शनिवार रविवारी सुट्टीच्या दिवशी येतात. सिनेमाला, हॉटेलात नेतात, लेकरांशी खेळतात, सुट्टीमध्ये ट्रिपला नेतात. आमच्या तिघींवर त्यांचा फार फार जीव आहे.
पण मलाच माझी, माझ्या भूतकाळातल्या व्यवसायाची लाज वाटते. कुणी ओळखेल का अशी सतत भीती वाटत असते. माझ्या भूतकाळाबद्दल इथल्या लोकांना, मुलींच्या मैत्रिणींना, त्यांच्या आयांना कळलं तर आम्हाला वाईट टाकतील, असं सतत ओझं मनावर असतं. म्हणून मी लोकांमध्ये मिसळतच नाही. आपण बरं, आपलं घर बरं आणि आपली लेकरं बरी. आता फक्त राही आणि माहीला मोठं करायचं, त्यांना खूप शिकवायचं, या जगात त्यांना ताठ मानेनं उभं करायचं आहे. राहीला डॉक्टर आणि माहीला कलेक्टर व्हायचं आहे. नशिबाने पुन्हा एकदा संधी दिली आहे, त्याचं सोनं करायचं आहे. मुलींच्या आजच्या यशानं स्वप्नाला पालवी फुटली आहे. ताई, का कुणास ठाऊक, पण तुमच्याबद्दल आपलेपणा वाटतो. माझी कथा तुम्हाला या आधीच सांगायची होती, पण तुमच्या मनातून मी उतरणार तर नाही ना, अशी भीती कायम वाटत होती. पण आज सांगायचंच ठरवलं. ताई, यानंतरही तुमचे आशीर्वाद असतील ना आमच्यासोबत? मी कधी खचले तर द्याल ना मला बळ? माझ्या डोळ्यांचं तळं झालेलं, मनात भावनांचा कल्लोळ माजलेला, हृदय मात्र तिच्याबद्दलच्या अभिमानाने भरून आलेलं. चिखलातून उमललेल्या त्या कमळाच्या सौंदर्याने माझे डोळे दिपले होते. तिच्यातल्या कणखर मातृत्वाला सलाम ठोकला आणि म्हटलं, बाई ग, मी बापडी तुला कसलं बळ देणार? तू स्वतःच शक्तीची देवता आहेस. दोन लेकरांना पोटाशी धरून लढणारी तू झाशीची राणी आहेस. यशस्वी भव. श्रीकृष्णार्पणमस्तू.